कारधा पोलिसांची अवैध रेती माफियांवर मोठा घाव, एकूण 6,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. कारधा पोलीस ठाण्याच्या पथकाने अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करत 6,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलिसांनी मौजा कचरखेडा ते उडसा गोंदी रोड येथे ट्रॅक्टर MH 40 BE 2089 अवैधरित्या रेती वाहतूक करताना पकडला. आरोपी चक्रधर भाऊराव राघोर्ते, वय 30 वर्ष, राहणार सुरेवाडा यांच्याकडे रेती वाहतुकीचा परवाना नसल्याचं आढळले. त्यांच्याकडून आयशर कंपनीचे ट्रॅक्टर, विना क्रमांकाची ट्रॉली, अंदाजे एक ब्रास रेती असा एकूण 6,06,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी कारधा पोलिसांनी गुन्हा क्रमांक 530/2025 अंतर्गत पर्यावरण संरक्षण अधिनियम, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम आदी कलमान्वये गुन्हा नोंदवला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक इंगळे आणि पोलीस शिपाई गडदे यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी हे करीत आहेत. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, भंडारा.